कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा 33वा दीक्षांत समारंभ आज उत्साहात पार पडला. या समारंभात 10 विद्यार्थ्यांना राज्यपाल तथा कुलपती यांच्या हस्ते सुवर्णपदक देण्यात आले. त्यानंतर कुलगुरू प्राध्यापक व्ही.एल. माहेश्वरी व प्राध्यापक जगदीश कुमार यांच्या हस्ते सुवर्णपदके वितरित करण्यात आली. या समारंभासाठी एकूण 22,515 विद्यार्थ्यांना पदवी देण्यात आली. यामध्ये विज्ञान व तंत्रज्ञान विद्याशाखेचे 10,556 स्नातक, वाणिज्य व व्यवस्थापन विद्याशाखेचे 4128 स्नातक, मानव विज्ञान विद्याशाखेचे 5273 आणि आंतरविद्याशाखीय अभ्यास विद्याशाखेचे 2557 स्नातकांचा समावेश आहे. याशिवाय स्वायत्त असलेल्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचे 366, मुळजी जेठा महाविद्यालयाचे 1328, प्रताप महाविद्यालयाचे 759, GH Raisoni Institute of Business Management 793 व RC Patel Institute of Pharmaceutical Education Research 148 विद्यार्थ्यांना देखील पदवी बहाल करण्यात आली. गुणवत्ता यादीतील 119 विद्यार्थ्यांना या समारंभात सुवर्णपदके देण्यात आले. यामध्ये 87 विद्यार्थिनी व 32 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. तसेच एक सुवर्णपदक समान गुणांमुळे दोन विद्यार्थ्यांना विभागून देण्यात आले. या समारंभात 164 PhD धारक विद्यार्थ्यांनी देखील पदवी घेतली.